आज ambedkar jayanti, त्यानिमित्ताने सकाळपासून इंस्टाग्रामवर त्यांच्या जयंतीच्या रील्स फिरत होत्या आणि त्यातली एक रील मनाला स्पर्शून गेली. त्यात वयाच्या ऐंशीकडे झुकलेले एक आजोबा म्हणत होते, लई हाल व्हायचे पहिले आमच्या आई मायबापाचे, आम्ही बी स्वतःच्या डोळ्यांनी बघितले, कुणाच्या पाण्याला पण शिवायची चोरी होती. तेवढ्यात एक मुलगा त्यांना विचारतो, मग हे कुणामुळं बदललं सगळं? तेव्हा बाबा त्यांच्या मागे उभ्या असलेल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे बोट करत म्हणतात, या बापानं बदललं सगळं आणि आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा स्वाभिमान दिला. तेव्हा आपसूक डोळ्यात आसवं उभी राहिली आणि आठवलं babasaheb ambedkar नावाच्या महापुरुषाने दिलेला माणुसकीचा लढा. आंबेडकरांनी आपलं सगळं आयुष्य लोकांच्या आयुष्यात रंग भरण्यासाठी खर्ची घातलं. दोन हजार वर्षांपासून असलेल्या त्यांच्या हातातल्या बेड्या तोडल्या आणि पुस्तकं हातात दिली, स्वतःचा हक्क मागण्याची हिंमत दिली. आज अनेक वक्तव्य करत बाबासाहेबांबद्दल द्वेष पसरवला जातो, पण ही वक्तव्य करण्याचा अधिकार देखील बाबासाहेबांनी सगळ्यांना दिला. म्हणजे एकूणच काय तर या महामानवाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. आणि अशा कणखर मनाच्या माणसाला त्याच्या आयुष्यात जो मायेचा हळवा कोपरा मिळाला, त्यांच्या शेवटच्या काळात त्यांना ज्यांनी सांभाळलं त्या आंबेडकरांच्या दुसऱ्या पत्नी सविता माईंबद्दल आज आपण बोलणार आहोत. तसंच त्यांच्यातल्या प्रेमाची गोष्ट कशी फुलली आणि कोणत्या परिस्थितीत आंबेडकरांशी माईंनी लग्न केलं त्याची ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघता vishaych bhari. मंडळी, बाबासाहेबांच्या आयुष्यातल्या त्यागाचं मूर्तिमंत रूप म्हणजे रमाई. मी ज्ञानाचा सागर उपसतो आहे, यावेळी मला इतर कशाचे भान नाही, पण ही शक्ती मला मिळवण्यात तुझाही वाटा आहे. तू माझा संसार शिवत बसलीयस, आसवांचं पाणी घालून माझं मनोबल वाढवीत आहेस, म्हणून मी बेभान मनानं ज्ञानाच्या तळगर्भाचा वेध घेतोय. रमा, तू माझ्या आयुष्यात आली नसतीस तर तर काय झालं असतं ग? या आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रमाई म्हणजेच रमाबाई आंबेडकरांबद्दलच्या भावना. पण वयाच्या सदोतीसाव्या वर्षी रमाई नावाचा भक्कम आधार बाबासाहेबांच्या आयुष्यातून कायमचा निघून गेला आणि त्यानंतर माणुसकीच्या लढ्यात स्वतःला विसरलेल्या बाबासाहेबांच्या आयुष्यात मायेचा हळवा कोपरा बनून आल्या savita ambedkar म्हणजेच माईसाहेब. बाबासाहेबांची डॉक्टर रावांशी एकोणीसशे बेचाळीस पासून घनिष्ठ मैत्री होती. बाबासाहेब मुंबईतून आले की ते वेळ काढून डॉक्टर रावांच्या घरी जात असत आणि इथेच बाबासाहेबांची ओळख झाली माईसाहेबांबरोबर. डॉक्टर राव यांच्या मुली माईसाहेबांच्या मैत्रिणी होत्या, कारण कबीर कुटुंबाचा राव कुटुंबियांशी चांगला परिचय होता, त्यामुळे त्यांचे एकमेकांकडे येणे जाणे होत असे. अशातच एकोणीसशे सत्तेचाळीस सालच्या सुरुवातीला बाबासाहेब दिल्लीतून मुंबईत आल्यानंतर पार्ल्याला डॉक्टर राव यांच्या घरी गेले होते. तिथं माईसाहेब देखील होत्या. त्यावेळी डॉक्टर एस राव यांनी बाबासाहेबांना माईसाहेबांची ओळख करून देताना म्हटलं की आमच्या मुलींची मैत्रीण अत्यंत हुशार आहे, एम बी बी एसचं शिक्षण घेतलंय, डॉक्टर मालवणकरांसारख्या विख्यात डॉक्टरांकडे ज्युनियर डॉक्टर म्हणून काम करते. बाबासाहेब आणि माईसाहेब यांच्या प्रत्यक्ष भेटीचा हा पहिला क्षण आणि ह्या भेटीनंतर दोघांची ओळख वाढली. याला कारण ठरलं बाबासाहेबांचं आरोग्य.
बाबासाहेबांना मधुमेह, रक्तदाब, न्यूरायटिस, सांधेदुखी अशा व्याधींनी ते अनेक वर्षापासून त्रस्त होते आणि त्यासाठी ते डॉक्टर मालवणकरांकडे ट्रीटमेंटसाठी आले होते. आणि इथे त्यांची शारदा कबीर म्हणजे सविता यांच्यासोबत ओळख वाढली आणि पुढे या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. आणि मग तो क्षण आला जेव्हा बाबासाहेबांनी माईसाहेबांना त्यांच्या मनातील भावना बोलून दाखवत लग्नाबाबत विचारलं. मंडळी, एकोणावीसशे सत्तेचाळीसच्या डिसेंबर महिन्यात बाबासाहेब मुंबईत आलेले असताना डॉक्टर मालवणकरांच्या क्लिनिकमध्ये गेले होते. तिथून तपासणी करून बाबासाहेब दादरमधील राजगृहात जाणार होते. माईसाहेब दादरमध्येच पोर्तुगीज चर्च समोर राहत असत. त्यामुळे बाबासाहेबांनी विचारलं की चला तुम्हाला दादर घरी सोडतो, मलाही राजगृहाला जायचंय. याच दिवशी बाबासाहेब माईसाहेबांना म्हणाले, हे बघा डॉक्टर, माझे लोक व सहकारी मला आग्रह करीत आहे की मी सहचारिणी करावी, परंतु मला माझ्या आवडीची, योग्यतेची व अनुरूप स्त्री मिळणे फार कठीण आहे. पण माझ्या लोकांसाठी मला अधिक जगायला पाहिजे. अशा वेळी काळजी घ्यायला कुणीतरी असणं आवश्यक आहे. अशा सुयोग्य स्त्रीचा शोध घेणं मी तुमच्यापासूनच सुरू करतो. हे ऐकल्यावर माईसाहेब संकोचला आणि त्यावर काय उत्तर द्यावं त्यांना कळलं नाही. बाबासाहेबांनी तातडीनं उत्तराची अपेक्षा ठेवली नाही आणि ते दिल्लीत निघून गेले. नंतर पंचवीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी दिल्लीतून माईसाहेबांच्या नावे एक पत्र आलं. ते बाबासाहेबांचं पत्र होतं. त्यात त्यांनी लिहिलं होतं की मला सहचारिणी शोधण्याची सुरुवात तुझ्यापासूनच सुरू करीत आहे. अर्थात जर तू तयार असशील तरच, तरी तू याचा विचार करून मला कळव. पुढे याच पत्रात बाबासाहेबांनी लिहिलं होतं की तुझ्या आणि माझ्या वयातील फरक व माझी प्रकृती ही अशी, या कारणांनी जर तू मला नकार दिलास तरी मला बिलकुल दुःख होणार नाही. दरम्यानच्या काळात माईसाहेब मोठ्या विचारात पडल्या. त्यांनी आधी डॉक्टर मालवणकरांशी बाबासाहेबांच्या पत्राबाबत चर्चा केली. डॉक्टर मालवणकर म्हणाले की आंबेडकरांनी तुमच्यावर निर्णयाबाबत दबाव टाकला नाही, त्यामुळे शांतपणे विचार करून योग्य काय ते तुम्ही स्वतः ठरवा. डॉक्टर मालवणकरांनीही माईसाहेबांवरच निर्णय सोडला. मग त्या गोंधळलेल्या अवस्थेत घरी आल्या आणि मोठ्या भावाला बाबासाहेबांच्या लग्नाच्या मागणीबाबत सांगितलं. त्यावर माईसाहेबांचे ज्येष्ठ बंधू म्हणाले, म्हणजे तू भारताची कायदे मंत्रीण होणार तर अजिबात नकार देऊ नकोस, पुढे जा. भावाच्या वाक्यांनी माईसाहेबांना आधार मिळाला आणि त्यांनी बाबासाहेबांना पत्र लिहिलं आणि होकार कळवला. त्यानंतर दोघांमध्ये नियमित पत्रव्यवहार सुरू झाला. या पत्रांमध्ये माईसाहेब आणि बाबासाहेब एकमेकांना अनुक्रमे शरू आणि राजा असा उल्लेख करत असायचे असं सांगितलं जातं. लग्नानंतर जरी शारदा कबीर सविता झाल्या असल्या तरी बाबासाहेब त्यांना शरू म्हणायचे. लग्नासाठी होकार देऊन दीन दलितांच्या राजाची जबाबदारी मी स्वीकारली होती असं माईसाहेब त्यांच्या आत्मचरित्रात म्हणतात. आणि मग दिल्लीत गुरुवारी पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी बाबासाहेब आणि माईसाहेबांचं लग्न झालं. लग्नावेळी बाबासाहेबांचं वय सत्तावन्न वर्ष तर माईसाहेबांचं वय छत्तीस वर्ष होतं. मंडळी, आधी सांगितल्याप्रमाणे बाबासाहेब नाना आजारांनी त्रस्त होते. आपल्या लोकांसाठी जगलं पाहिजे, त्यामुळे आपल्याला काळजी घेणाऱ्या सहचारणीची गरज आहे असं म्हणत बाबासाहेबांनी माईसाहेबांशी लग्न केलं. मात्र त्यांना त्यांच्या प्रकृतीची नीट कल्पना होती. त्यामुळेच माईसाहेबांनी एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी लिहिलेल्या एका पत्रात बाबासाहेब काळजी व्यक्त करतात. त्या पत्रात ते म्हणतात की सार्वजनिक कार्यास वाहून घेतल्यामुळे राजाने कसलाच द्रव्य संग्रह केला नाही. द्रव्य संग्रह म्हणजेच कसलीच संपत्ती जमा केली नाही.
पोटापुरता व्यवसाय या पलीकडे शरूच्या राजाला काही करता आलं नाही. शरूच्या राजाला पेन्शन नाही. शरूचा राजा निरोगी असता तर काही विपदा नव्हती, परंतु रोग पीडित असल्यामुळे संशय वाटतो आणि शरूचे काय होईल याची आठवण झाली म्हणजे मन उद्विग्न होते. भगवान बुद्ध यातून काहीतरी मार्ग काढतील असा शरूच्या राजाला विश्वास आहे. डॉक्टर babasaheb ambedkar यांचा सहवास माई साहेबांना नऊ वर्षच लाभला. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. पण तरीही शेवटच्या दिवसांमध्ये सुद्धा माईसाहेब त्यांच्यासोबत खंबीरपणे उभा राहिल्या होता. आजारांमुळे शेवटच्या दिवसात बाबासाहेब बराच काळ अंथरुणाला खिळून होते आणि ह्या दिवसात माईसाहेबांनी एखाद्या आईप्रमाणे बाबासाहेबांची काळजी घेतली. त्यांचं खाणं पिणं हे सगळं माईच बघायचं. शेवटच्या पाच दिवसात त्या बाबासाहेबांसमोर हलल्या देखील नाही. शिवाय ह्या दिवसात त्यांच्यासोबत नानकचंद रतू देखील होते. ते बाबासाहेबांचे जवळपास सतरा वर्षापासूनचे सहकारी होते. दिल्लीत बाबासाहेबांना हवं नको ते सर्व काही रतू पाहत. पाच डिसेंबरला प्रकृती अत्यंत खालावलेली असूनही बाबासाहेबांनी बुद्ध आणि मार्क्स या ग्रंथाचा काही भाग लिहिला. दिवसभर बाबासाहेब झोपूनच होते. शेवटी संध्याकाळी रतू यांनी बाबासाहेबांना जेवणाचा आग्रह केला. त्यांनी सुरुवातीला नकार दिला, मात्र रतू यांनी आग्रह केल्यामुळे ते जेवणासाठी ड्रॉइंग रूममध्ये जेवणाच्या खोलीत जायला निघाले. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनच्या सकाळी नेहमीप्रमाणे माईसाहेब आंबेडकर बाबासाहेबांना उठवायला गेल्या. सकाळचे सात साडेसात वाजले होते. बाबासाहेबांचा एक पाय उशीवर टेकलेला होता. दोन तीन वेळा हाक मारून पाहिल्यानंतरही बाबासाहेब उठले नाहीत, म्हणून हाताने हलवून उठवण्याचा प्रयत्न केला आणि बाबासाहेबांचं झोपेतच निधन झाल्याचं त्यांना कळलं. दुसऱ्या क्षणाला माईसाहेबांनी हंबरडा फोडला. सहा तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत वाचन केल्यानंतर ते झोपले. सहा तारखेला झोपेतच त्यांच्यावर मृत्यूने घाला घातला. असो, पण मृत्यू झाल्यानंतरही जो माणूस संविधानाच्या रूपाने देशाच्या कणाकणात आणि मनामनात जिवंत आहे, हेच त्याच्या अस्तित्वाचं यश आहे. आता आंबेडकर आणि त्यांच्यावर जीव ओवाळून टाकणाऱ्या माईची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.